नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले
खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना शहापूर पोलिसांनी अवघ्या चार तासात केले गजाआड. शहापूर पोलिसांनी तत्पर आणि कौतुकास्पद कारवाई करत खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना अवघ्या चार तासांच्या आत ताब्यात घेतले आहे. सदर घटनेचा शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. फिर्यादी सौ वनिता सचिन बोरगे, रा गणेशनगर, शहापूर यांनी तक्रार दिल्यानुसार त्यांच्या सख्ख्या भावाचा विनोद अण्णासो घुगरे, वय बत्तीस, याचा खून करण्यात आला. आरोपी संतोष दशरथ मागे उर्फ संतोष वसंत नागणे, वय अडतीस व संजय दशरथ पागे, वय छत्तीस, दोघे रा गणेशनगर, शहापूर यांनी वैयक्तिक कारणातून झालेल्या वादातून दगडी वरवंट्याने वार करून विनोद घुगरे याचा मृत्यू घडवून आणल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. गुन्हा घडताच पोलिसांनी गुप्त बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे तात्काळ शोधमोहीम राबवली आणि केवळ चार तासांच्या आत दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. पुढील तपासात आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने बावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या संपूर्ण कारवाईत कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, श्रीकृष्ण दरेकर व पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, अर्जुन फातले, सतीश कुंभार, शशिकांत ढोणे, रोहित दावाळे, आयुब गडकरी, पोपट भंडारे, गणेश लोहार, होमगार्ड महेश शेळके, अभिजित चव्हाण, इम्रान इत्यादींचा समावेश होता. शहापूर पोलिसांच्या या तत्पर कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
क्राईम डायरी न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.